रत्नागिरी जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्राला अभिमानास्पद यश लाभले आहे. dapoli तालुक्यातील वाकवली नंबर 1ची शाळेची निवड भारतातील सर्वोत्तम पीएम श्री शाळांपैकी एक म्हणून करण्यात आली आहे. ही गौरवशाली निवड 29 जुलै 2025 रोजी नवी दिल्ली येथील भारत मंडपम येथे होणार आहे. अखिल भारतीय शिक्षा समागम या राष्ट्रीय कार्यक्रमात ही निवड जाहीर होणार असून, या कार्यक्रमात देशभरातील निवडक पीएम श्री शाळांना केंद्र सरकारकडून अधिकृत मान्यता देण्यात येणार असून, केंद्रीय शिक्षण मंत्री नामदार धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते या शाळांना औपचारिकरित्या राष्ट्राला समर्पित करण्यात येईल. वाकवली शाळेची ही निवड म्हणजे dapoli तालुक्यासह संपूर्ण कोकणासाठी एक गौरवाची बाब आहे. शाळेच्या यशामागे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांचं सातत्याने केलेलं परिश्रम तसंच नवनवीन शैक्षणिक उपक्रम आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाची दिशा या ठिकाणी कारणीभूत ठरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पीएम श्री योजना अंतर्गत देशातील 14,500 शाळांचा सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प असून, त्या अनुषंगाने उत्कृष्ट शाळांची निवड केली जात आहे. तर वाकवली शाळेचा समावेश ही योजना यशस्वी होत असल्याचं प्रतीक मानलं जात असून, या निवडीबद्दल वाकवली शाळेचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.